सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नकोस गूढ वंदानंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपण सगळेजण हनुमान जन्मोत्सवामध्ये आहोत. नुकताच हनुमान जयंती, हनुमान जन्मोत्सव आपण साजरा केला आणि हनुमान हे आपलं सगळ्यांचं आवडीचं दैवत आहे. कुठल्याही लहान मुलाला विचारलं तर त्याला गणपती बाप्पा आणि हनुमान यांच्याबद्दल प्रकर्षणी अट्रॅक्शन असतं, आकर्षण असतं. त्याचं कारण असं असतं की ह्या दोन्ही देवतांच्या कथा फार सुंदर आहेत. आणि हनुमानाची कथा ऐकत असताना मला लहानपणापासून हा प्रश्न पडायचा, अरे खरोखरी हनुमान इतके ताकदवर आहेत, त्यांनी म्हणजे की सूर्याला सुद्धा गिळण्याचा प्रयत्न केला, एवढा अतुल्य ज्यांच्याकडे म्हणजे की पूर्णपणे शक्ती आहे, अशा या पूर्णपणे हनुमानाला ज्यावेळेला रावणाचा पराभव करायचा होता त्यावेळेला मग रामाला काय युद्ध करावं लागलं, रामाने काय युद्ध केलं, हनुमानानेच रावणाला का मारलं नाही? आणि अशीच शंका मी माझ्या आजोबांना एकदा विचारली की का हो हनुमानानेच रावणाला का मारलं नाही? हनुमानाने रावणाला मारलं असतं तर त्याला काही ते शक्य झालं नसतं का? एवढं जर तो रामकाज म्हणजे रामाच्या कार्याकरता त्यांनी जन्म घेतलेला आहे, प्रत्येक वेळेला तो रामाचं कार्य करत असतो, तर मग हनुमानानेच रावणाला का मारलं नाही? आणि त्यावेळेला त्यांनी मला एक सुंदर गोष्ट सांगितली. ते म्हणले, अरे हनुमानाला सुद्धा श्राप होता. हनुमानामध्ये लहानपणापासून खूप ताकद होती आणि मग एवढी ताकद असल्यानंतर काय करायचं, तर तो रोज खेळ खेळायचा. खेळ खेळायचा म्हणजे इकडचे डोंगर उचलून तिकडे ठेवायचा, तिकडचे डोंगर इकडे ठेवायचा, नदीच्या मध्ये बंधारा घालायचा, नदीचा पूर्णपणे प्रवाह बदलायचा, दिशा बदलायचा, असं खूप काही तो कार्य करत असायचा. एक दिवस असंच त्यांनी डोंगर उचललेला असताना त्या डोंगरावरती दुर्वासा ऋषी बसलेले होते आणि त्यांची तपश्चर्या त्यामध्ये भग्न झाली. त्यांची तपश्चर्या ज्यावेळेला भंग झाली त्यावेळेला त्यांनी जोरात आवाज दिला, अरे कोण आहे, कोण मस्ती करत आहे? आणि त्यावेळेला हनुमान विनम्रपणे त्यांच्यासमोर येऊन उभे राहिले आणि त्यांची माफी मागितली की मला माहिती नाही की तुम्ही वरती बसलेला आहात, हा तर माझा रोजचा खेळ आहे, त्याप्रमाणे मी खेळत होतो, हा डोंगर उचलून तिकडे ठेवत होतो आणि नेमके तुम्ही त्याच्यावर बसले होते म्हणून तुम्हाला त्रास झाला असेल तर मी माफी मागतो. ते म्हणले, कसली माफी मागतोस? अरे एवढा कुठला तू बालक असेस आणि तुझ्यामध्ये एवढी विलक्षण ताकद आहे, थांब मी तुला श्राप देतो. आणि त्या ठिकाणी त्यांनी मारुतीला श्राप दिला की जा म्हणून तुला तुझ्या ताकदीचा पूर्णपणे विसर पडेल, तुला तुझी ताकद लक्षात राहणार नाही, तुझी शक्ती तुझ्या लक्षात राहणार नाही, तुला याचं पूर्णपणे विस्मरण होईल.
आणि मग पाणी ज्यावेळेला हनुमानाच्या अंगावरती त्यांनी श्राप देऊन शिंपडलं त्यावेळेला हनुमान आणि म्हणजे की बालवयामध्ये असल्यामुळे त्यांना खूप वाईट वाटलं आणि ते रडायला लागले. तिकडनं ते आपल्या माता अंजलीजवळ आले. अंजलीने ज्यावेळेला त्याला रडताना बघितलं तर पहिलं त्याला हृदयस्थ केलं, त्याला मिठी मारली आणि विचारलं की बाळा काय झालं. मग झालेला प्रकार अंजलीला त्यांनी संपूर्णपणे सांगितला. अंजली म्हणजे एक आई आपल्या मुलाला घेऊन दुर्वासा ऋषींपुढे जाते आणि दुर्वासा ऋषींना त्या ठिकाणी उच्च आवाजामध्ये अंजलीने विचारलं, अहो तुम्ही किती मूर्ख आहात, या मुलाला तुम्ही श्राप देता, तर श्राप देण्याच्या अगोदर एकदा त्याच्याकडे बघा तरी, त्याचं कार्य काय ते समजावून घ्या आणि मग त्याच्यानंतर श्राप द्या. दुर्वासा ऋषींना त्यांच्या आयुष्यामध्ये पहिली अशी व्यक्ती भेटली, पहिली अशी स्त्री भेटली की जिने त्यांच्यासमोर एवढ्या उच्च आवाजामध्ये बोलणी केली. त्यावेळेला शांतपणे आणि गांगरलेल्या ऋषींनी पूर्णपणे हनुमानजींकडे बघितलं आणि ज्यावेळेला हनुमानाकडे त्यांनी लक्ष टाकलं त्यावेळेला त्यांना संपूर्ण रामायण त्याच्यामध्ये दिसलं आणि रामाच्या या कार्यामध्ये याचं किती मोठं भाग आहे, याचं किती मोठं कर्तृत्व आहे, याचं किती मोठं कार्य आहे याची त्यांना जाणीव झाली आणि आपल्या चुकीची सुद्धा जाणीव झाली. त्याच्यावेळेला त्यांनी अंजलीची माफी मागितली की अरे खूप मोठी चूक माझ्या हातून झाली. दुर्वासांनी आयुष्यात दोनच व्यक्तींकडे माफी मागितली, एक म्हणजे श्रीकृष्ण परमात्म्याकडे आणि दुसरी म्हणजे अंजलीकडे. आणि मग म्हणले की आता याच्यावर उपाय काय करू, याच्यावरती आता काय उपाय आहे तो तूच मला सांग. आणि त्यावेळेला अंजलीने उपाय सांगितला, हो तुम्ही त्याला उत्साप द्या की तुला तुझ्या शक्तीची कोणीतरी जाणीव करून द्यावी लागेल, ज्यावेळेला तुला जाणीव करून होईल त्यावेळेला निश्चितपणे तुला तुझी शक्ती प्राप्त होईल. मग त्यावेळेला घाईघाईने दुर्वासा ऋषींनी पुन्हा हातामध्ये पाणी घेतलं आणि उत्साप दिला की तुला तुझ्या शक्तीची कोणीतरी जाणीव करून द्यावी लागेल, ज्यावेळेला तुला कोणी तुझ्या शक्तीची जाणीव करून देईल त्याच वेळेला तुला ही शक्ती असल्याचं ज्ञान तुझ्याकडे प्रगट होईल आणि तू या शक्तीचा वापर करू शकशील. तो आशीर्वाद प्राप्त करून झाल्यानंतर हनुमानाला आनंद झाला, परंतु अंजलीला माहिती आहे की प्रत्येक वेळेला हनुमान आपल्या बरोबर असणार नाही, म्हणून ही गोष्ट तिने जामवंतजींना सांगितलेली होती की जामवंतजी हनुमानाला असा असा श्राप आहे आणि असा असा त्याचा उश्राप आहे. त्याप्रमाणे प्रत्येक गोष्टीची जाणीव ही जामवंतजी हनुमानाला करून द्यायची. ज्यावेळेला सीतेला शोधायला जायचं होतं त्यावेळेला जामवंतजींनी हनुमानाला सांगितलं, अरे तू हवेमध्ये पूर्णपणे तरंगू शकतोस, तू हवेमध्ये पोहू शकतोस. आपल्या सगळ्यांना एक वाक्य लक्षात आहे भीमरूपी महारुद्रामधलं की कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे. जामवंतांनी ज्यावेळेला त्यांना सांगितलं की तू उत्तर दिशेने पूर्णपणे पोहत हवेमधनं जा आणि जसं पाण्यामध्ये आपण स्वतःला झोकून देतो तसं हवेमध्ये झोकून दे आणि मग त्याच्यानंतर पोहायला सुरुवात कर. त्याप्रमाणे हनुमानाला तेव्हा ज्ञान झालं की मला ही कला अवगत आहे. तर हा श्राप त्यांना असल्यामुळे ते रामाच्या कामामध्ये होते आणि प्रत्येकाच्या जन्माचं जसं कारण असतं तसं प्रत्येकाच्या मृत्यूचं सुद्धा कारण असतं. त्या ठिकाणी रावणाच्या मृत्यूचं कारण हे प्रभू रामचंद्र होते. प्रभू रामचंद्राच्या हातूनच त्यांना मरण येणार होतं आणि म्हणून अतुल्य असं बल असलेल्या आमच्या हनुमानाला त्या ठिकाणी पूर्णपणे या श्रापामुळे ते विस्मरण होतं आणि प्रभू रामचंद्रांच्या ते सेवेमध्ये राहतात. आणि रावणाचा जन्मसुद्धा ह्याच गोष्टी करता आहे की त्याचा अंत रामाच्या हातून व्हावा. अशी ही सुंदर रामायणाची पूर्णपणे कथा आहे. या सगळ्याचा आपण आनंद घेऊया. ओम साईराम.